सोलापूरमध्ये काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि सोलापूर जिल्ह्यातील अनेक नद्या आता या मुसळधार पावसामुळे प्रवाहित झालेल्या आहेत. या नद्यांची पाणी पातळी सुद्धा आता चांगलीच वाढलेली आहे. विद्यार्थ्यांच्या स्टंटबाजीचा व्हिडिओ या दरम्यानचा व्हायरल झालेला आहे. आपण पाहतोय सोलापूरमधली ही दृश्य. नदीत स्टंटबाजी करताना आधीच मुसळधार पावसामुळे नदी अत्यंत प्रवाही झालेली आहे, वेगानं नदीपात्र प्रवाहित झालेलं आहे आणि अशातच या विद्यार्थ्यांची स्टंटबाजी. खरं तर अशा प्रकारे भर प्रवाहामध्ये उड्या मारणं, पोहणं हे कदाचित जीवावर बेतू शकतं. निसर्गाशी खेळ करू नये म्हणतात तो यासाठीच, कारण निसर्गाशी खेळ हा आपल्या जीवाशी बेतू शकतो, जीवावर बेतू शकतो. आपण पाहतो नदीवर बांधण्यात आलेल्या पुलावरनं हे सगळे विद्यार्थी नदीपात्रात उडी घेत आहेत पोहण्यासाठी. बेगमपूर मधली ही दृश्य आहेत. शाळकरी मुलांचा हा व्हिडिओ आहे आणि बेगमपूरमध्ये भीमा नदीच्या पुलावरून या शाळकरी मुलांनी पाण्यात उड्या मारतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि या प्रकरणाकडे प्रशासनानं गांभीर्यानं पाहावं असं आता सांगण्यात येत आहे. आपण पाहतोय सोलापूरमधली ही दृश्य आहे. सोलापुरात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस होतोय, तसंच अनेक नद्या जिल्ह्यातल्या प्रवाहित झालेल्या आहेत. सध्याची ही दृश्य आपण जी जय महाराष्ट्राच्या टीव्ही स्क्रीनवर पाहताय ही भीमा नदीची आहेत. पूर आलेला असताना सुद्धा, नदीपात्र दुथडी भरून वाहत असताना सुद्धा ही शाळकरी मुलं या नदीपात्रात उडी घेत आहेत.